सत्यजितने दुर्वाकडे पाहिलं. दुर्वाने नजरेनेच त्याला आधार दिला. काल रात्रीच सत्यजितने बऱ्याचशा गोष्टी दुर्वाला सांगितल्या होत्या आणि परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन दुर्वाला पण त्याचं म्हणणं पटलं होतं. भाई, काय बोलतोयस तू हे? शिवा सत्यजित समोर उभा राहत म्हणाला. खरं तेच बोलतोय. तिला पुण्यावरून मी इथे आणलं होतं, ते पण तुझ्यासाठी. सत्यजित त्याच्या नजरेला नजर देत म्हणाला. पण हे ऐकून शिवाने जागेवर त्याच्या हाताची मूठ वळवली, कारण त्याच्यासाठी हा एक प्रकारचा धक्काच होता. माझ्यासाठी म्हणजे? शिवाने शांततेत विचारलं. पण सध्या त्याच्या मनात भावनांचा कल्लोळ माजला होता. सत्यजितने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. पण जसं जसं तो सांगत होता तसं तसं सूर्या आणि शिवा दोघांच्याही चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलत होते. सगळ्यात जास्त शॉक तर शिवाला बसला होता. ती इथे आली तर तिची पैज पूर्ण करायला होती, पण माघार घेऊन इथून निघून गेली, कारण तिला तुला हर्ट करायचं नव्हतं आणि आपल्या दोघात कुठले गैरसमज व्हावे अशी तिची इच्छा नव्हती. म्हणून ती तुझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता चुपचाप इथून निघून गेली, सत्यजित म्हणाला आणि त्याने शिवाकडे पाहिलं. पण त्याचा चेहरा सध्या निर्विकार होता. त्याच्या मनात नेमकं काय चालू होतं हे फक्त त्यालाच माहीत होतं. सत्यजितच्या प्रत्येक वाक्यावर तारासोबत घालवलेले क्षण त्याला आठवत होते. ते आठवताना त्याचे बायसेप्स आणि हाताच्या नसा आपोआप फुगत चालल्या होत्या. त्याला राग आला होता की तो हर्ट झाला होता, हे तर आता तोच सांगू शकत होता.
I know की तुला कदाचित माझा राग आला असेल आणि आला असेल तर तू राग व्यक्तही करू शकतोस, पण मला तारा खरंच या घरासाठी योग्य वाटते. जाताना मी तिला विचारलं सुद्धा होतं, पण तिला आपल्या घरची सून होण्यात काहीच इंटरेस्ट नाही आणि तिचे तेच शब्द लक्षात घेऊन मला वाटतंय की तीच आपल्या कामासाठी योग्य आहे, कारण ती आपल्याला मदत करू शकते आणि तिला या घरची सून होण्यात पण इंटरेस्ट नाहीये. म्हणजे थोडक्यात काम झाल्यानंतर ती तिच्या रस्त्याला आणि तू तुझ्या.
सत्यजित म्हणाला. सूर्या मात्र सत्यजितची प्लॅनिंग ऐकून सुन्न झाला होता.
भाई खरंच खूप डेंजर आहे, किती पुढचा विचार करतो.
सूर्या मनातच म्हणाला, कारण त्याला सुद्धा आता खात्री वाटत होती की तारापेक्षा चांगली मुलगी सून म्हणून या घराला मिळूच शकत नाही आणि शिवाला फक्त तीच कंट्रोल करू शकते हे त्याला कळून चुकलं होतं. शिवा, बोल ना काहीतरी. तुला राग आला असेल तर तो व्यक्त कर. तुझी चिडचिड होत असेल तर चिडचिड कर, पण असा शांत बसू नकोस. मनात जे काही असेल ते बोलून रिकामा हो. दुर्वा त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली.
काय बोलू वहिनी, म्हणजे इतके दिवस ती मुलगी स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्याबरोबर होती.
शिवा सुस्कारा सोडत म्हणाला.
स्वार्थ फक्त तिच्या एकटीचा नव्हता शिवा, माझा पण होता. या सगळ्याला मी सुद्धा तितकाच जबाबदार आहे.
सत्यजित पुढे येत म्हणाला.
तुझा स्वार्थ म्हणजे माझ्यावर असणारं प्रेम होतं भाई, आणि तिचा स्वार्थ म्हणजे पैसा होता. तिला जर इतकंच तिचं करिअर करायचं होतं तर तिने तिच्या कष्टाने ते उभं करायला हवं होतं. ही कुठली पद्धत झाली एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायची आणि त्यावर स्वतःच्या स्वप्नाची इमारत उभारायची?
शिवाला ताराचा प्रचंड राग आला होता.
शिवा, तू माझं पूर्ण बोलणं ऐकलं नाहीस किंवा फक्त अर्धवट ऐकून तिच्याबद्दल मत ठरवतोयस. I agree की ती तिच्या स्वार्थासाठी इथे आली होती, पण ती इथून गेली ते स्वार्थ म्हणून नाही. आणि मला वाटतं कधी तुझ्यासोबत राहून सुद्धा तिने स्वतःहून तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला नसावा. इतकी खात्री आहे मला तिच्याबद्दल. विचार कर, जर तिच्या जागी दुसरी एखादी मुलगी असती आणि मी तिला हे सगळं करायची परमिशन दिली असती तर तुझं नेचर बघता आत्तापर्यंत तुम्ही कितीतरी पुढे निघून गेले असते. पण तिने यातलं काहीही केलं नाही आणि कधी करणारही नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
सत्यजित म्हणाला. तसा शिवा निरुत्तर झाला, कारण ताराच्या जागी खरंच एखादी दुसरी मुलगी असती तर आत्तापर्यंत तिने स्वतःच्या शरीराचा योग्य तो उपयोग करून शिवाला तिच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला असता, त्याच्यासोबत अशी भांडत बसली नसती. पण ताराने असं काहीच केलं नाही हे सत्य तो नाकारू शकत नव्हता.
तिने लाख प्रयत्न केले असते भाई, पण मी नेहमी माझ्या मर्यादा सांभाळून वागतो. तुम्हाला वाटत असेल की शिवा दिलफेक आशिक आहे, पण मी कधीच माझी मर्यादा ओलांडली नाही.
शिवाला थोडं वाईट वाटत होतं.
I know तू असं काहीही केलेलं नाही आणि कधी करणारही नाही, एवढा विश्वास आहे माझा तुझ्यावर. मला फक्त एकच म्हणायचंय की सध्या आपल्याला ताराची खरंच गरज आहे, कारण हे फेक लग्न तर मी कोणासोबतही लावू शकतो, पण मला एक अशी मुलगी हवी आहे जिच्यावर हल्ला झाला तरी तो ती उधळून लावू शकेल, आणि तारामध्ये ते गट्स नक्कीच आहेत.
सत्यजित म्हणाला.
शिवादा, भाई अगदी बरोबर बोलतोय. अरे विचार कर, त्या राक्यासारख्या शैतानापुढे ती घाबरली नाही म्हणजे ती किती स्ट्रॉंग आहे.
सूर्या म्हणाला.
आहे ती स्ट्रॉंग, पण मग मागच्या वेळी काय झालं होतं ते तुम्ही विसरलात वाटतं. मला वाचवताना तिच्या हाताला लागलं होतं. उद्या देव न करो पुन्हा असं काही झालं आणि त्यात तिला जीव गमवावा लागला तर काय उत्तर देणार आहोत आपण तिच्या आई वडिलांना?
शिवा म्हणाला.
तिला काहीही होणार नाही, कारण तू तसं काहीही होऊ देणार नाही.
सत्यजित त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तसा शिवा आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागला. हे बघ शिवा, आपण जर त्या माणसाला लवकरात लवकर पकडण्याचा प्रयत्न केला नाही तर आज ना उद्या तो पुन्हा माझ्यावर हल्ला करेल आणि मला काही झालेलं आवडेल का तुला? दुर्वा त्याच्याकडे पाहत म्हणाली. तसं त्याने नकारार्थी मान डोलवली.
अब देखो, जो काम भाई न कर सका वो भाभी की ममता कर दिखाएगी.
सूर्या त्या दोघांचे एक्सप्रेशन्स बघत मनातच म्हणाला.
शिवा, आता तुझ्याकडे फक्त दोनच ऑप्शन आहेत. एकतर खरं लग्न करायचं, ज्यात मुलगी तुझ्या चॉईसची असेल, किंवा तारासोबत फेक मॅरेज करायचं, जिथे काम झाल्यानंतर तुझी या सगळ्यातून सुटका होईल आणि ती सुद्धा तिचं पुढचं आयुष्य जगायला रिकामी होईल. प्रश्न फक्त काही महिन्यांचाच असेल.
सत्यजित म्हणाला. तसा शिवा विचारात पडला. शिवा, मी तर म्हणते तू तारासोबत खरंच लग्न करून टाक. अरे तुमची जोडी खूप छान दिसते, दुर्वा म्हणाली.
मी पण तेच म्हणतोय. आता सगळे गैरसमज दूर झालेच आहेत, तर उडवून टाकू ना लग्नाचा बार.
सूर्या पुढे येत म्हणाला. पण जसं शिवाने त्याच्यावर नजर रोखली तसा तो परत मागे जाऊन त्याच्या जागेवर उभा राहिला.
वहिनी, मी तुझा रिस्पेक्ट करतो, पण सॉरी, मला तिच्याशी लग्न करण्यात काहीच इंटरेस्ट नाही. पण जर ती फेक मॅरेजसाठी तयार असेल तर माझी काही हरकत नाही.
शिवा मनाशी काहीतरी ठरवत म्हणाला. तसं दुर्वाजीतच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. सूर्या मात्र थोडा नाराज झाला. त्याने खरंच तारासोबत लग्न करावं अशी सूर्याची इच्छा होती.
ग्रेट, मग कधी जातोयस पुण्याला?
सत्यजित म्हणाला. तसं शिवाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं.
मी का पुण्याला जायचंय?
शिवाने विचारलं.
आता जाताना तू तिला इतकं हर्ट केलंय म्हटल्यावर मनवून आणणं पण तुझीच जबाबदारी आहे ना.
सत्यजित म्हणाला. तसा तो डोळे बारीक करून त्याच्याकडेच बघू लागला.
मी तिला काहीही हर्ट वगैरे केलेलं नाहीये. आणि तुम्हीच म्हणालात ना की तू फक्त लग्नाला तयार हो, पुढचं आम्ही बघून घेऊ म्हणून. मग आता तुम्हीच बघा तिला कसं तयार करायचंय ते.
शिवा म्हणाला. शिवा, मी काय बोलले होते ते नीट आठव. मी बोलले तू लग्न करून बायकोला घरी घेऊन ये, पुढचं आम्ही पाहून घेऊ. म्हणजे तिला इथे आणण्याची जबाबदारी तुझी आहे, पुढचं सगळं आम्ही पाहून घेऊ. दुर्वा म्हणाली.
किधर फस गया यार.
शिवा मनातच वैतागत म्हणाला.
बरं चला ठीक आहे, मी काहीही करून तिला तयार करेन, पण तिच्या घरच्यांचं काय? कुठल्या मुलीच्या घरचे असे फेक मॅरेजला तयार होतील?
शिवाने विचारलं.
तू तयार असशील तर मी अजय सोबत म्हणजे तिच्या भावासोबत बोलतो. खरं तर तिच्या घरचे तुमच्या खऱ्याखुऱ्या लग्नाला सुद्धा तयार आहेत, फक्त तुम्ही दोघांनी हो म्हणायची देरी आहे.
सत्यजित म्हणाला. तसं शिवाने वैतागून कपाळाला हात लावला. त्याच्या लाईफमध्ये काय घडत होतं त्याला काहीच कळत नव्हतं, पण आता आपण सगळीकडून अडकलोय हे त्याला नक्कीच समजलं होतं. शिवा, या घराला वाचवण्यासाठी आपल्या सगळ्यांना काही ना काहीतरी किंमत चुकवावीच लागणार आहे. या घरात येण्याची मला एक किंमत चुकवावी लागली, तुझ्या भाईला पण किंमत चुकवावी लागली. आता तुझी वेळ आली असं समज. दुर्वा खूप आशेने त्याच्याकडे बघत म्हणाली. तिचा तो केविलवाणा चेहरा बघून शिवा विरघळला.
ठीक आहे, आणतो मी तिला.
तो सुस्कारा सोडत म्हणाला. तसं सूर्याने पळतच येऊन पाठीमागून त्याला मिठी मारली.
येस, चला आता लागूया लग्नाच्या तयारीला.
सूर्या खूप आनंदाने म्हणाला. दुर्वाजीच्या चेहऱ्यावर समाधान होतं. सूर्या पण खुश होता. फक्त एकट्या शिवाच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते, कारण जाताना तो तिला जे काही बोलला होता त्यानंतर तिला परत मनवून इथे घेऊन येणं हे त्याच्यासाठी खरंच अग्निदिव्य असणार होतं. कारण तिचा रिअल स्वभाव कसा आहे हे तर त्याला आता चांगलंच समजलं होतं. आता त्यांच्यात कुठलाही suspence नव्हता, सगळं क्रिस्टल क्लिअर होतं. जीत, आपण शिवाला तयार तर केलं, पण खरंच ताराच्या घरच्यांना या लग्नासाठी तुम्ही कसं तयार करणार आहात? नुकतेच दुर्वाजी त्यांच्या रूममध्ये आले होते.
आपल्या मुलीचं लग्न होतंय म्हटल्यावर कुठल्या आईबापाला प्रॉब्लेम असेल?
सत्यजित गालात हसत म्हणाला. अहो, तो फेक मॅरेजसाठी तयार झालाय, खऱ्या खुऱ्या लग्नासाठी नाही. दुर्वाने कपाळावर आठ्या पाडत विचारलं.
फेक मॅरेज हे फक्त त्या दोघांसाठी असेल, पण मी त्यांचं खरंच लग्न लावणार आहे.
सत्यजित म्हणाला. तशी दुर्वा त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिली.
त्या मूर्खांना जरी समजत नसलं तरी मला चांगलंच समजलंय. ते दोघे एकमेकांसाठी खूप काही फील करतात.
सत्यजित म्हणाला. आणि असं कशावरून वाटतंय तुम्हाला? दुर्वाने विचारलं.
तारा इथून निघून गेली कारण तिला माझ्यात आणि शिवामध्ये कसलेही गैरसमज होऊ द्यायचे नव्हते. जी मुलगी आधी अरे तुरे शिवाय त्याच्याबद्दल बोलत नव्हती ती आता स्वतःपेक्षा जास्त त्याचा विचार करायला लागली, हे तिला अजून समजलंच नाहीये. आणि दुसरं म्हणजे तिला असं वाटतंय की ती या घरासाठी योग्य नाहीये, कारण तिचं राहणीमान, तिची विचार करण्याची पद्धत, तिची राहण्याची पद्धत सगळंच खूप मॉडर्न आणि वेगळं आहे. एकत्र कुटुंब पद्धती तिला आवडत नाही, पण जी गोष्ट तिला आवडत नाही त्याचाच विचार करून ती इथून निघून गेली. हे कदाचित अजून तिच्या लक्षातच आलं नाही.
आपलं कुटुंब वाचवण्यासाठी तिने स्वतःवरचे आरोप सहन केले. यावरूनच कळतं की तिला स्वतःपेक्षा जास्त या घराची काळजी आहे. आणि दुसरीकडे शिवा, मनात तिच्याविषयी इतका तिरस्कार असतानाही या सगळ्यात तिला काही झालं तर या गोष्टीचा विचार त्याच्या मनात आधी आला. मग मला सांग, हे दोघं मूर्ख नाही तर काय आहेत? आणि अशा या मूर्खांना सरळ करण्याचा आता फक्त एकच उपाय, ते म्हणजे त्यांना लग्नाच्या बंधनात अडकवून एका ठिकाणी आणणं.
सत्यजित पुन्हा सगळ्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन विचार करत होता. अहो पण ते दोघं काही लहान नाहीत किंवा अडाणी पण नाहीत. त्यांचं खरंच लग्न होतंय हे त्यांना समजणार नाही असं वाटलं का तुम्हाला? दुर्वा म्हणाली. यावर सत्यजितने तिच्याकडे पाहिलं आणि गालात हसला.
तू या सगळ्याचं टेन्शन घेऊ नकोस, ते मी आणि अजय पाहून घेऊ. त्यांचा बँड तर मी वाजवूनच राहणार, by hook or by crook. संधी दिली होती मी त्यांना एकमेकांना समजून घ्यायची, पण त्या मूर्खांना नाही समजलं. त्यात आता माझा दोष नाही. आता एक नाही तर दोन बँड वाजणार, एक शिवताराचा आणि दुसरा त्या गुमनाम विलनचा.
हे बोलताना सत्यजितच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. काही वर्षांपूर्वी सुरू झालेला हा सुडाचा खेळ आता पाटील ब्रदर्स त्यांच्या पद्धतीने संपवणार होते. पण कसा ते तुम्हाला या भागात समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला थोडी वाट बघावी लागेल.